नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीचं दुसऱ्या टप्प्यातलं मतदान हे विदर्भातल्या काही भागांमध्ये होतंय. त्यानिमित्त आज मी यवतमाळ शहरामध्ये आहे. अ, निवडणूक का महत्वाची आहे, अ, ती का करणं गरजेचं आहे, यासाठी अ, अ, जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात. काही कॉलेजचे विद्यार्थी माझ्या मागे तुम्हाला दिसत आहेत, त्यांनी अ, लोकांनी मतदान करावं यासाठी जनजागृतीसाठी एक पथनाट्य सादर केलं आहे. अ, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे पण आपण जाणून घेणार आहोत.
मत भूलो तुम हो मतदाता, मत भूलो तुम हो मतदाता. लल्लू भैया की, लल्लू भैया की, लल्लू भैया की।
आप सभी के वोट से हमें जितवाने के लिए धन्यवाद।
लोकतंत्र की ये है लागत,
नमस्कार सर, माझं नाव प्रसाद मिसाळ. मी वीणादेवी दर्डा स्कूल, जी यवतमाळ जिल्ह्यातील पहिली डे बोर्डिंग स्कूल आहे, तिथे अकॅडमिक कोऑर्डिनेटर म्हणून काम करतो आहे. हा उपक्रम जो आहे, अ, वर्ग दहावीचे आमचे मुलं अठरा मुलं आहेत, जे जे मतदान आता लोकसभा निवडणूक होत आहे, तर लोकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी आणि लोक जास्तीत जास्त लोक मतदाना मतदान त्यांनी करायला पाहिजे. मतदान बूथपर्यंत प्रत्येकजण गेलं पाहिजे आणि खरं मतदान काय आहे, मतदानाचे फायदे काय आहे, आपण कोणाला मतदान करायला पाहिजे, छोट्या मोठ्या भूलथापांना, पैशाला आपण बळी न पडता चांगल्या प्रकारचं एक मतदान, जेणेकरून आपल्याला जो मिळणारा प्रतिनिधी आहे तो एक व्यवस्थित आपली कामे करणारा मिळावा, यासाठी हा प्रयत्न आहे. दहाव्या वर्गाची मुलं यासाठी त्यांनी स्वतःहून नाटिका बनवली. त्यांनी जे येथे कविता सादर केल्या त्या स्वतः त्यांनी बनवलेल्या क्लासमध्ये. तर हे सगळं काही जे आहे मुलांचं दहाव्या वर्गाच्या मुलांनी केलेलं आहे.
हम इसलिए ये कर रहे हैं क्योंकि हमें हमारे देश के लोगों को ये बताना है कि कैसे इलेक्शन इम्पोर्टेंट है और हमें उन्हीं लोगों को वोट देने चाहिए जो हमारे लिए सही है, ना कि किसी को हमें किसी से पैसे लेके या किसी रिश्वत लेके हमें ना वोट करना चाहिए. Thank you.
तुला काय वाटतं याच्यामध्ये? अ, मजा येते काम करताना?
आम्हाला हो, खूप मजा येते काम करताना. अ, आम्हाला खूप बरं वाटतंय की आम्ही अशी जनजागृती करू शकतोय आणि अ, लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचावा हीच आमची अशी अपेक्षा आहे की लोकांनी जास्तीत जास्त मतदान करावं.
आपल्या बरोबर काही अ, मुली सुद्धा आहेत अ, शाळेतल्या, तर त्यांच्याशी सुद्धा त्यांचं पण म्हणणं म्हणणं जाणून घेऊ की पथनाट्याबद्दल त्यांना काय आहे.
तुम्हाला काय वाटतं, पथनाट्य केलंय, पहिल्यांदा करताय की कसं वाटतं, प्रोसेस काय होती?
अ, तसंही माझं दुसरं पथनाट्य आहे. मी मागच्या वर्षी पण एक पथनाट्य केलं होतं, पण हे Voting अवेअरनेसबद्दल आहे, तर त्यामुळे मला वाटतं हे खूप अ, आपल्या इंडियासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की जे अशिक्षित लोक असतात त्यांना समजत नाही की त्यांचा वोट अ, कुठे करायचा आणि त्या वोटाचं मूल्य काय आहे. तर ते त्यांचा वोट वोटचं मूल्य सांगायला आम्ही इकडे आलो आहे आणि अ, त्या अ, त्या लोकांना सांगायला आलो की बा तुमचा वोट खूप अ, महत्त्वाचा आहे या देशासाठी, तर ते चांगल्या जागी इन्व्हेस्ट करा.
यवतमाळमधल्या एका इंग्लिश मिडियम स्कूलनं अ, एक अ, मतदानाच्या जनजागृतीसाठी सादर केलेलं पथनाट्य होतं. अ, त्यांनी यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारे ते हा उपक्रम राबवत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.